आरक्षण विषयावर संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत बैठक. बैठकीला विरोधी पक्षनेतेही उपस्थित राहण्याची शक्यता. अंबानींच्या सोहळ्यात नाचला तेजस उद्धव ठाकरे. समाज माध्यमात व्हिडिओ आला चर्चेत. अंबानींच्या लग्नात नाचणारा तेजस उद्धव ठाकरे निशाण्यावर. वरळी अपघात फरार मिहीर शहा अटकेत. मुंबई गुन्हे शाखेकडून शहाला अटक. बहिणींनो, मविआकडे अर्ज देऊ नका, भाजपाचे राज्यभरातील बहिणींना आवाहन. राज्यभरात मविआकडून लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरणा. योजना महायुतीची पळवली मविआच्या नेत्यांनी. मविआच्या नेत्यांकडून लाडकी बहीण योजनेवर दावेदारी. राज्यातील वाढत्या अपघातांची तक्रार राज्यपालांकडे. मविआचं शिष्टमंडळ भेटलं राज्यपालांना. परिषदेच्या सभापतींची निवड याच अधिवेशनात भाजपकडून राम शिंदे यांच्या नावाची चर्चा. देवेंद्र फडणवीसांनी घेतली राज्यपालांची भेट. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांबाबत लवकरच निर्णय. मुंबईतील आठ स्थानकांचं मराठी नामांतर, नाव बदलायला कुणाचा आक्षेप आहे? विधिमंडळात मागवल्या हरकती. मोरे शिवबाठा पुण्यात वाढावा, पक्षप्रवेशानंतर उद्धव यांचं वसंत मोरेंना आदेश. मनसेतून वंचितमध्ये गेलेले वसंत मोरे शिवबाठात.